हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी एक बेस्ट डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते म्हणजे ओव्याचं पाणी. विशेष करून पावसाळ्यामध्ये ओवा अतिशय फायदेशीर आहे, कारण पचनशक्ती या दिवसांमध्ये मंदावते, त्यामुळे पोट फुगणे, गॅसेस होणे असे निरनिराळे तक्रारी दूर होतात आणि पचनक्रिया सुधारली की आपसुकच आपलं वजन कमी होतं. तर ओव्यामध्ये थायमॉल नावाचं इसेन्शियल ऑइल असतं, जे ज्याच्यामुळे त्याला सुगंध प्राप्त होत असतो आणि ओवा भाजला की अजून छान त्याचा सुगंध येतो. तर हे इसेन्शियल ऑइल आपलं फॅट कमी करण्यासाठी मदत करतं, पचनक्रिया सुधारतं, शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल काढण्यासाठी देखील उपयोगी ठरतं. ओव्यामध्ये प्रोटीन्स आणि फायबर्स देखील खूप जास्त प्रमाणात असतात, त्याचबरोबर इतर न्यूट्रिएंट्स देखील असतात. तर हे ओव्याचं पाणी कसं तयार करायचं? एक तर रात्री झोपताना अर्धा चमचा ओवा तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवा. सकाळी उठल्यानंतर ते पाणी गाळून घ्या आणि किंचित कोमट करून सावकाश घ्या. दुसऱ्या प्रकारे म्हणजे तुम्ही सकाळी उठल्यानंतर अर्धा चमचा ओवा छान भाजून घ्या, त्याचा सुगंध सुटतो आणि दोन ग्लास पाणी त्यात टाका, पाणी उकळून घ्या. एक ग्लास शिल्लक झाल्यानंतर ते बंद करा आणि कोमट झाल्यानंतर ते सावकाश घ्या. या दोन्हींना तुम्हाला वेळ नसेल तर तिसरा प्रकार म्हणजे सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट गरम पाण्यामध्ये गरम एक ग्लास गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकून ठेवायचा, पाणी झाकून ठेवायचं आणि त्यानंतर जेव्हा ते कोमट होईल तेव्हा गाळून घ्यायचं. म्हणजे या तिन्ही प्रकारापैकी कुठलाही एक प्रकारे तुम्ही सलग एक महिनाभर घ्या, त्यामुळे तुमचं वजन कमी होईल, पोटावरची चरबी कमी होईल. पण या डिटॉक्स ड्रिंक सोबत नियमित व्यायाम आणि डाएटचे इतर नियम देखील फॉलो करणं गरजेचं आहे. Thank you.